नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण अतिशय झटपट तयार होणारा अंडा तवा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागणारी आहे. त्यासाठी इथे एक पॅन मी गरम करायला ठेवला आहे. यासाठी तुम्ही लोखंडी तवा किंवा असा fry पॅनही वापरू शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये तेल घ्यायचं आहे. पॅन गरम झाला आहे. अंडा तवा मसाला बनवण्यासाठी इथे मी सहा अंडे घेतलेले आहेत, बॉईल करून घेतलेत, गावरान अंडे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला ते असे कट करून घ्यायचे, दोन भागामध्ये ते कट करायचे आहेत. आता अंडे अशा पद्धतीने कट करून घेतले. आता हे तेल गरम झालं की हे कट करून घेतलेले अंडे आपल्याला यामध्ये fry करायचे. तेल गरम होऊ देऊयात. त्यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे आणि थोडी हळद आणि लाल मिरची पावडर टाकायचे. त्याला असं पलटून घेऊयात. आता याला दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला थोडंसं fry करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं त्याला fry करायचं आहे, जास्तही fry करायचं नाही. आता हे अंडे fry झालेले आहेत, काढून घेऊयात. आता अंडे fry झालेले आहेत, काढून घेतलेत. आता याच तेलामध्ये आपल्याला आणखी थोडंसं तेल घ्यायचं किंवा तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, पण अगदीच जर तुम्हाला बाहेर गाड्यावरती मिळतं तसं हवं असेल तर तेल थोडंसं जास्त घालायचं. तर तेल गरम होऊ देऊयात. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचेत. जिरं तडतडले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तीन कांदे घेतलेले आहेत मी, अगदी बारीक चिरून घेतले आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवले. कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला, त्याला छान तेल सुटेपर्यंत. आता कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट करून घेतली. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून ती घालायची आणि याला चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं परतून झालेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये मी घालते हळद, थोडी लाल मिरची पावडर, धनेपूड, काळा मसाला. काळ्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही फक्त लाल मसालाही वापरू शकता आणि गरम मसाला मिक्स करून घेऊया. यामध्येच मीठ देखील घालते मी मसाल्यामध्येच. मसाल्याच्या हिशोबाने मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. जर खूप कोरडं वाटत असेल तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं, पण पाणी गरम वापरायचं. आणखी पाणी घालूयात. पाणी आपल्याला गरजेप्रमाणे वापरायचं आहे. मसाला व्यवस्थित शिजायला हवं. पुन्हा आणखी पाणी घातलेलं मी थोडंसं. याला मस्त आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हा मसाला जेवढा व्यवस्थित शिजला जाईल, जेवढा चांगला परतला जाईल तेवढी टेस्ट छान येते. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आपल्याला.
आता मसाला मस्त परतलेला आहे, बघू शकता याला छान कडेनं असं तेलही सुटायला लागलेले. आता यामध्ये आपण जे पाणी गरम करून घेतलेलं आहे ते घालायचे. या स्टेजला मीठ जर कमी असेल तर टेस्ट करून तुम्ही टाकू शकता. आणि याला आता थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मसाला अगोदर व्यवस्थित शिजवायचा आहे. आता हा मसाला मस्त झालेला आहे, बघू शकता छान असा रबरबीत मसाला झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. मिक्स करून घेऊया, किंवा लिंबाचा रस तुम्ही शेवटीही घालू सक घालू शकता, सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्याच्या नंतर. मिक्स करून घेतले. आता आपण जे fry करून घेतलेले अंडे आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचे आणि फक्त दोनच मिनटं याला शिजवून घ्यायचे, कारण आपला मसालाही शिजलेला आहे, अंडेही आपण fry करून घेतलेले. दोन मिनटं हे असं शिजवून देऊयात. गॅसची फ्लेमही कमीच ठेवायची. आता याला असं पलटून घ्यायचं आहे आपल्याला. याला मस्त असं कडेनं तेल सुटायला लागलेले, मसाला खूप छान झालेला आहे. फक्त मसाला लिंबाचा रस घातल्यानंतर याला जास्त शिजवायचं नाही, एक दोन मिनटात लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची, किंवा तुम्ही सगळ्यात शेवटी म्हणजे गॅस बंद केल्यावर सुद्धा लिंबाचा रस यामध्ये घालू शकता. गॅस मी बंद केलेला आहे आणि इथे बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा आपला अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी वरतून कोथिंबीर घालायची. तर इथे मस्त एकदम स्ट्रीट स्टाईल आपला अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा नक्की सांगा.